दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी Young Boys Educational and Industrial Circle Dhule संचलित इस्लाहुल बनात उर्दू गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स धुळे येथे वीस ऑगस्ट रोजी जागतिक डास दिवस निमित्ताने मलेरिया जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रसंगी धुळे महानगरपालिकाचे आरोग्य सेवक अरुण पी पाटील, गौरव मराठे, संजय अहिरे, सुनील सोनार उपस्थित होते. सर्वांनी मलेरियाबद्दल माहिती दिली व आठवी ते बारावीच्या विद्यार्थिनींमधून मलेरिया रोगविषयक जनजागृती केली आणि मलेरिया जनजागृतीविषयक शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे ज्येष्ठ शिक्षक शकील सर होते. शाळेचे प्राचार्य शमसुल हसन सर यांच्या विशेष सहकार्य व मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला.
गाव माझे, गावाचे आरोग्य
गाव माझे, गावाचे आरोग्य चांगले ठेवणे आपल्या
चांगले ठेवणे आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे,
याची
मला जाणीव आहे. स्वच्छ गाव, निरोगी गाव.
स्वच्छ गाव,
मी गावात पाण्याची डबकी साचू देणार नाही.
मी गावात पाण्याची डबकी साचू देणार नाही.
ती डबकी वेळीच बुजवेल. मोठी पाणी साठ्याची
मोठी पाणी साठ्याचे
गप्पी मासे सोडण्यासाठी प्रयत्न करेन.
गप्पी मासे सोडण्यासाठी प्रयत्न करेन.
त्यांना डास प्रतिबंधक जाळ्या बसवेन.
त्यांना डास प्रतिबंधक जाळ्या बसवेन.
झोपताना मच्छरदाणीचा वापर करेन.
झोपताना मच्छरदाणीचा वापर करेन.
डासांपासून खबरदारी घेण्यासाठी
डासांपासून खबरदारी घेण्यासाठी इतरांनाही सांगेन.
इतरांनाही सांगेन. घरावरील पाण्याच्या टाक्यांना व्यवस्थित झाकण असावे म्हणून मी सर्वांना सांगेन.
घरावरील पाण्याच्या टाक्यांना व्यवस्थित झाकण असावे म्हणून मी सर्वांना
दर आठवड्याला घरातील पाण्याची साठी मोठी भांडी मोकळी करेन, स्वच्छ करेन.
घरातील पाण्याची साठी मोठी भांडी मोकळी करेन, स्वच्छ करेन.
गुराचे ढोरे अ, स्वच्छ करेन.
गुराचे ढोरे स्वच्छ करेन.
घराभोवती परिसरातील टायर, प्लास्टिक वस्तू.
घराभोवती परिसरातील टायर, प्लास्टिक